श्री गणेशाय नमः. अध्याय 11वा, श्री नर्मदा महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. राजा युधिष्ठिराने सांगितले, आहो, श्री नर्मदा अति पुण्यदायिनी व श्रेष्ठ आहे, जी युगांतीही नष्ट होत नसल्यामुळे ध्यान, पूजन व स्नानमग्न महान मुनींद्रांना सेव्य आहे, जिचा आश्रय घेऊन धर्मप्रेमी ऋषींना मोक्ष प्राप्त झाला. वेदाप्रमाण ऋषींनी सांगितलेल्या ज्या अनेक नियमांनी मनुष्याला मोक्षप्राप्ती होते ते नियम आपल्याद्वारे ज्ञात झालेच. मनुष्य त्या श्री महादेव शिवशंकराच्या नित्यपूजनाने 12 व 6, 8 अथवा 3-4 वर्षात तसेच महिन्यातही कलिदोषातून मुक्त होतो. देव श्रेष्ठ श्री ब्रह्मदेव अथवा जगद्गुरु श्री विष्णूंचे पूजन करणारा मनुष्यही निःसंशय पापमुक्त होतो. परंतु हे निष्पाप, आपण विस्ताराने सांगावे की गहन संसारात बुडलेले सारे जीव स्वर्गात कसे पोहोचतील? माझा संशय दूर करावा. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, अनेक जन्मानंतर मनुष्य जन्म मिळतो. या जन्मातही अतिप्रयासाने भक्ती उत्पन्न होते. तीर्थदान, उपवास, यज्ञ तसेच देवब्राह्मणांच्या पूजनाने अतिशय श्रद्धेने मनुष्याला शिवभक्ती प्राप्त होते. यास्तव धर्मप्रेमींनी त्यात श्रद्धा ठेवली पाहिजे. भक्ती निर्माण व्हायला मनुष्याला अनंत जन्माचे पुण्य लागते, त्यावेळेसच त्याच्या मनुष्य जन्मात भक्ती निर्माण होते. भगवान श्री शंकर ही श्रद्धा साध्य असल्यामुळे श्रद्धाच सर्वश्रेष्ठ आहे. हे भरतवंश उत्पन्न राजा, श्रद्धारहित कर्म निष्फळ आहे. जर तुम्ही एखादे कर्म केले आणि त्या कर्म करताना जर तुमची श्रद्धा नसेल तर ते कर्म निष्फळ होते. शिवभक्तीचा आश्रय मनुष्याने घेतल्यास जन्म सफल होतो. ज्याची भक्ती स्थिर आहे अशा सात्विक, राजसी व तामसिक सर्व लोकांना श्रद्धेनुसार फळ मिळते. सर्व जीव कर्मफलाच्या योगाने पुन्हा पुन्हा संसारात येतात जातात. शेकडो जन्म देवांचे भजन पूजन करणारे ज्ञानी पुरुष पापकर्माचा क्षय झाल्यामुळे तिन्ही देवरूप श्री ब्रह्मा, विष्णू, महेश रूप श्री शंकराची भक्ती करतात. भगवान श्री शंकरामुळे मनुष्याला निःसंशय मोक्ष प्राप्त होतो. पुन्हा जे ब्राह्मण श्री नर्मदा तटाचा आश्रय घेऊन तीन वेदांचा मार्ग अवलंबतात त्यांना परमगती प्राप्त होते. एकाग्र चित्ताने जे पुरुष अविकारी अविनाशी श्री शंकराची भक्तिपूर्वक पूजा करतात ते त्वरित सिद्ध होतात. अन्यत्र मनुष्याला खूप काळाने कर्मसिद्धी मिळते, पण नर्मदा तटावर ती त्वरित सिद्ध होते. सांख्यशास्त्राचे ज्ञाता 6 वर्षात सिद्ध होतात. ज्ञानप्राप्त वैष्णवही पुढे सिद्ध होतात. नदी समुद्राला मिळते, त्याचप्रमाणे सर्व योग जाणणारे महेश्वर योग प्राप्त करून प्रलय काळात एकांतात मिळतात. यास्तव सर्व योगात माहेश्वर योग श्रेष्ठ आहे.
ते महेश्वर श्री शंकराचा परमभक्तिरूप महेश्वर योग प्राप्त करून मुक्त होतात. तसेच भगवान श्री शंकराची पूजा किंवा श्री नर्मदा तटावर श्री शंकराची उपासना केल्यावर पुन्हा मनुष्य जन्म येतच नाही आणि घेतसुद्धा नाही. ही गती फार दुर्लभ व कठीण आहे. सर्व पापांचा विनाश करणारी आहे. जीव श्री नर्मदाचा आश्रय घेऊन त्वरित संसार मुक्त होतात. म्हणून मनुष्याने नित्य श्री नर्मदात स्नान करावे आणि भस्मलेपन करावे. श्री नर्मदा तटावर मनुष्य अल्पकाळात सिद्धी प्राप्त करतो. जो मनुष्य शांत चित्ताने आदरपूर्वक त्रिकाळ प्रातः, मध्यान्ही व सायंकाळी श्री नर्मदेश्वराचे पूजन करतो तो पापी पुरुष सर्व रोगांनी मुक्त होऊन परमगती प्राप्त होतो. पापी मनुष्यसुद्धा 6 महिने श्री नर्मदा स्नान करून शुद्ध होतो. शुद्ध चित्तवाले पुरुष 3 महिन्यातच शुद्ध आणि सिद्ध होतात. जसे सूर्यकिरणांच्या स्पर्शाने पर्वताच्या बर्फाचे तुकडे होतात, तसेच शुभ भस्मकणांच्या स्पर्शाने पाप विलीन होते. सद्योजातम आदी मंत्रांनी युक्त भस्माने अभिषिक्त श्री शंकर भक्त ब्राह्मण सूर्यासमान प्रकाशमान असतात. जसे गरुडाच्या भयाने साप जळून जातात, तसेच भस्माने अभिषिक्त झाल्यावर संपूर्ण पाप नष्ट होते. श्री नर्मदा जलाने पवित्र झालेले भस्म जो शरीराला लावतो तो निसंशय पाप समुदायापासून मुक्त होतो. जो पाशुपात व्रताचे विधिपूर्वक सांगितलेल्या नियमानुसार पालन करतो व धर्मभ्रष्टाचे अन्न वर्ज्य करतो तो परमगती प्राप्त करतो. मनुष्याचे पाप त्याच्या अन्नाचा आश्रय घेते, त्यामुळे जो ज्याचे अन्न खातो तो त्याचे पाप ग्रहण करतो. कोणाचे अन्न नाही खायचं कधी. विशेषतः यती धर्माच्या तपस्वीने चंचलतेचा आश्रय घेतल्यावर तो निश्चितच नरकात जातो, असे भगवान श्री शंकराने सांगितले आहे. ब्राह्मण चित्त स्थिर ठेवून शिवभक्ती करत असतील तर त्याच्या संचित पापाचा नाश होतो. परंतु दांभिक, खूप लोभी तसेच चंचल वृत्तीचे पुरुष संभाषण करण्यास व जवळ बसू देण्यास अयोग्य आहेत, अशी वेदाज्ञा आहे. काही लोक पितामात्याच्या दोषामुळे, अन्य स्वकर्मदोषामुळे किंवा मिथ्या ज्ञानाभिमानाने आणि काही धर्मशास्त्रार्थाच्या विरुद्ध जाणारे क्लेश भोगत असले तरी शैवमतानुसार शिवभक्तीच्या प्रभावाने उत्तम गती प्राप्त करतात. श्रद्धारहित, दांभिक, निंदित दृष्टांताच्या अर्थानुसार चालणाऱ्या दुष्ट अविवेकी पुरुषांना सिद्धी प्राप्त होत नाही. केवळ तीर्थकीर्तनाने निंदित दृष्टी तसेच भावना असणाऱ्या लोकांना सिद्धी मिळत नाही. तीर्थ प्रभावशाली असले तरी शिवभक्तीचा आश्रय घेणारे लंपट लोक नक्कीच नीच योनीत जन्म घेतात. तीर्थ दानादीने सर्व पापांचा नाश होतो, परंतु अज्ञान व चुकीने होणारे पाप नष्ट होते. हे जाणून विधिपूर्वक परमात्म्याचा जप आदी करून ब्राह्मणांना पुन्हा पुन्हा तत्पर राहावे लागते. ऊर्ध्वरूप त्रिलोचन श्री रुद्राच्या मंत्राचे जे अध्ययन जपादी करतात त्या आसक्तिरहित पुरुषांना 6 महिन्यातच साक्षात श्री शंकराचे दर्शन होते. जे श्री नर्मदा तटावर निवास करतात, इंद्रियावर ताबा मिळवून जे श्री रुद्र संहितेचे दश पारायण करतात ते पापमुक्त होतात. श्री नर्मदा तटावर निवास करून जे श्री श्री व श्री विष्णू पुराणा संहितेचे पठण करतात किंवा श्री शिव आणि श्री विष्णू लीलांचे विशेष वर्णन करतात ते भगवान भाग्यवान श्री शिव शंभूच्या सानिध्यात जाऊन शिवरूप होतात. प्रलयापर्यंत ते श्री विष्णू लीलांचे प्रलयापर्यंत ते स्वर्गलोकात पूजित असतात. सांसारिक लोकांच्या निवृत्तीसाठी नंदीश्वराने शिवालयात देव, ऋषी, सिद्ध, गंधर्वाच्या उपस्थित गायलेली शुभगीता हे राजा, तुम्ही एकाग्रचित्तेने ऐका. संसार भय नाश करणारी तसेच स्वर्ग आणि मोक्ष देणारी ही पवित्र नंदीगीता आहे. पावलोपावली संसार कष्टाने संतप्त तसेच नाना प्रकारे निज कर्मपाशात जखडलेल्या मनुष्याने जर ही संसाररूपी गहन गुहा सोडू इच्छितात तर सुखासाठी एकच हितकर गोष्ट सावधपणे ऐका. हे इंद्र, तू कपट त्याग कर. यम, तू यातना करू नकोस. वरुण, तू चित्त शांत ठेव. धनेश, तू लोभ चांचल्य सोड. दीन, अनाथ आणि सत्पात्रींना सर्व धन दे. जरी तू संसार सागराच्या तरंगाच्या घुसळण्याने व्याकुळ, जन्म मृत्यूने भयभीत, काम, क्रोध, लोभ आदीने ग्रासलेले असशील तरी यम नियम आदीने पतित पुरुषाचे परमपावन त्रिशूळधारी श्रीशंकर पालन करीत नाही का? यम, तू व्यर्थ सर्व गर्व सोड. श्री शंकराला शरण गेलेल्या प्राण्याला त्रास देताना तुझे हास्य होईल. प्रत्यक्षात श्री शंकर तुमचा रक्षक आहे. श्री शिव तसेच श्री विष्णू पुराण. मनुष्याला भयंकर काळही बालकासारखा आहे, तर त्याच्यापुढे मृत्यू किंवा अधम यम काय? अशा जीवांना भय कसले? श्री नर्मदा तटावर राहणाऱ्या लोकांचे तसेच भवभाराने दुःखी जीवांच्या भयाचे निवारण करणारे भगवान श्री शंकराचे. दीन जीवांनो, तुम्ही श्री शिवाचेच भजन करा, श्री शिवाचेच चिंतन करा आणि शिवाचीच स्तुती करा, शिवाची पूजा करा, श्री शिवाला नमन करा. ज्ञान तसेच मोक्षाची अपेक्षा करत असाल तर श्री शिवसंबंधीची पुराणांची पठण करा. शिवाय पंचाक्षर म्हणजे नमः शिवाय मंत्राचा जप करा. स्त्रियांनी फक्त नमः शिवाय हा मंत्र जप करायचा आहे. पंचात्मक तत्वाचे चिंतन करून निज शुद्ध स्वरूपाला जाणून घ्या. केवळ श्री शंकराचे पूजन करा. जर सर्व कल्याणप्रद पंचमुखी श्री शिवाची पूजा करत असाल तर नाना भावयुक्त शोकात शेवट होणारे व दुःखदायी कर्म करण्यात काय विशेष? संसाररूपी हत्तीचे मदपूर्ण चित्कार व अति कोलाहात कोलाहलात काय अर्थ? जर भगवान श्री शंकराची भावरूपी गंधांनी सेवा केली तर हे अजाना, कर्मवश दुःखपूर्ण विषादाचे काय प्रयोजन? पाप नाशनार्थ भयंकर भयविनाशक भवानीपती श्री शंकराचा जप करा. श्री नर्मदा तटावर सतत विहार करणारे दुःख विनाशक स्वर्ग मोक्षदाता सुरेश्वर पापनाशक श्री शंकराची सेवा करा. हे आजान देवनंदी गंगा सेव्य श्री नर्मदा व तिच्या तटावर स्थित श्री शंकर तसेच श्री विष्णू सोडून वेड्यासारखे भावभक्ती रहित कोणत्या दिशेला जात आहात? पुण्य श्री नर्मदा जल प्रशान करा. सनातन श्री रुद्राचे पूजन करा. पंचाक्षरी विद्या नमः शिवाय असा जप करा. योग्य स्नानाची इच्छा करा. अनेक उपायांनी आपल्या शरीराला क्लेश देण्यात काय फायदा? श्री नर्मदेत जाऊन परमपदावरील सुखसाध्य श्री शिवाची पूजन करा. अशा प्रकारे नंदीश्वराने कैलास पर्वतावर शिवसमीप लोकपाल देवासमोर जे सांगितले ते मी तुम्हाला आता सांगितले. श्री मार्कंडेय ऋषी पुढे वदले, श्री नर्मदा तटावर राहून स्नानादानात तत्पर नित्यधर्मात व्यग्र असणारा सर्व पापातून मुक्त होतो. विना विधी जरी नित्य शतवर्ष वेदांचा स्वाध्याय केला तरी तो मृत्युवारक जपासमच असतो. गुणवान असला तरी जसे बीज आणि योनीने अशुद्ध पुरुष श्रीशंकराला प्राप्त करू शकत नाही, तसेच लांगल मंत्र गतायुषी पुरुषास स्थिर होत नाही. गायत्री जपयुक्त संयमी नियमित चित्तवाला गुणांनी अधिक आहे. अग्निमीले ईशेत्वोजेत्वा आणि नित्यच अग्न या आयाही या मंत्राचा तसेच क्षणोदेवी या मंत्राचा तटावर जो जप करतो तो पूर्णतया पापमुक्त होतो. अंग, शिक्षा, व्याकरण आदी उपांग, पुराण, इतिहास आदी सहित वेदांचे नित्य सावधानेने पठन केले तरी पुरुषाला ते फळ मिळत नाही जे संयमी पुरुष गायत्री मंत्राने प्राप्त होते. वेद पारंगत ब्राह्मण एका श्री सुक्ताचा रुद्राचा श्री रुद्र सुक्ताचा स्वाध्याय करून सर्व पापांनी मुक्त होऊन विष्णुलोकात जातो. आरण्यक, सूत्र आदी अन्य जप, योग, मंत्रही पुण्यदायक आहेत, ज्यामुळे मनुष्य पापमुक्त होऊन विष्णुलोकात जातो. श्री नर्मदा तटावर जे जप दान केले जाते ते अक्षय असते. अशा उत्तम व्रताचा संकल्प करून जे श्री नर्मदाचा आश्रय घेतात ते मरणोत्तर अविनाशी वैष्णव शैव पद प्राप्त करतात. काही अप्सरांनी सेवित असे लोक सत्यलोकात जातात. काही सूर्यलोकात प्रलयापर्यंत निवास करतात. राजश्रेष्ठ, अशा प्रकारे या वर्तमान लोकात कुरुक्षेत्र निवासी दशकरोड ऋषी माझ्यासह श्री नर्मदा तटावर निवास करतात. हे महाभाग, ते फलमूलाहार करून शिवपूजन करतात. समयसंख्यानुसार शतवर्षांचा अर्थात मानव संयमानुसार 26,000 वर्षाचा काळ लोटला. राजश्रेष्ठ, संधिकाल व्यतीत झाल्यावर मानवाची 100 वर्ष राहिलीत. त्यानंतर लोकांचा विनाश करणारी अनावृष्टी झाली, ज्यामुळे संपूर्ण जगाचा भयंकर विनाश झाला. इथे आधी जे वेदपारंगत ज्ञानी सिद्ध होते त्यांच्या प्रभावाने इंद्र देवाने पर्जन्यवृष्टी केली. सर्वदूर पर्जन्यधाराचा वर्षाव झाला. पाऊस झाल्यामुळे त्या सर्वांचे निर्वाह साधन सिद्ध झाले. महासिद्धी मिळवण्याची इच्छा करणारे महात्मा इंगुदी, बेल आदी श्री नर्मदा तटावर उगवलेल्या फळांनी तो काळ व्यतीत करत होते. नंतर युगांत समयी कलियुग शेष राहिला असताना सर्व चराचर जग शुष्क झाले. त्यावेळी सर्व चराचर देव हे
For not going empty handed last minute, Blinkit, India's last minute app.
आधार से मोबाइल नंबर लिंक कर।
श्री नर्मदा तटावर जे जप दान केले जाते ते अक्षय असते. अशा उत्तम व्रताचा संकल्प करून जे श्री नर्मदाचा आश्रय घेतात ते मरणोत्तर अविनाशी वैष्णव शैव पद प्राप्त करतात. काही अप्सरांनी सेवित असे लोक सत्यलोकात जातात. काही सूर्यलोकात प्रलयापर्यंत निवास करतात. राजश्रेष्ठ, अशा प्रकारे या वर्तमान लोकात कुरुक्षेत्र निवासी दशकरोड ऋषी माझ्यासह श्री नर्मदा तटावर निवास करतात. हे महाभाग, ते फलमूल आहार करून शिवपूजन करतात. समय संख्यानुसार शतवर्षाचा अर्थात मानव समयानुसार 26,000 वर्षाचा काळ लोटला. राजश्रेष्ठ, संधिकाल व्यतीत झाल्यावर मानवाची 100 वर्ष राहिलीत. त्यानंतर लोकांचा विनाश करणारी अनावृष्टी झाली. ज्यावेळी संपूर्ण जगाचा भयंकर विनाश झाला, इथे आधी जे वेदपारंगत ज्ञानी सिद्ध ऋषी होते त्यांच्या प्रभावाने इंद्रदेवाने पर्जन्यवृष्टी केली. सर्वदूर पर्जन्यधारांचा वर्षाव झाला. पाऊस झाल्यामुळे त्या सर्वांचे निर्वाह साधन सिद्ध झाले. महासिद्धी मिळवण्याची इच्छा करणारे महात्मा इंगुद, बेल आदी श्री नर्मदा तटावर उगवलेल्या फळांनी तो काळ व्यतीत करत होते. नंतर युगांत समयी कलियुग शेष राहिला असताना सर्व चराचर जग शुष्क झाले. त्यावेळी वृक्ष, औषधी, झुडपे तृणविहीन झाले. सारे भूमंडल अवर्षणाने अतिशय जर्जर झाले. ते तहान भुकेने व्याकुळ ऋषी हजारोंच्या संख्येने युग स्वभावात प्रवेश करून हीनसत्व झालेत. जेव्हा होमाचा स्वाहाकार स्वाधाकार नष्ट झाला, प्रलयकाळ उपस्थित झाला व लोक म्हणू लागले, आम्ही काय करावे, कुठे जावे, आमचा रक्षक कोण? तेव्हा मी त्यांना धीर दिला की पुन्हा घाबरू नका. या प्रकारे अनेक कालबदल मी पाहिले आहेत, परंतु श्री नर्मदा तटाचा आश्रय घेऊन मी ते सर्व व्यतीत केले. युगक्षय झाल्यावर श्री नर्मदा देवीचा आपले रक्षण करणारे आहे. श्रेष्ठ ब्राह्मण, आपल्या रक्षणार्थ दुसरा मार्ग नाही. हीच सर्व जीवाची जननी आहे. पिता, पितामह तसेच अनेक पितृगण सारे या महानदीचा आश्रय घेऊनच स्वर्गात पोहोचले. मग भृगु आदी माझे सात पूर्व पितामह, पवित्र स्मितहास्य देणारी माझी पत्नी आणि माझी माता, तसेच भार्गव, पुलस्त्य, पुलह, वशिष्ठ, आत्रेय, काश्यप याशिवाय महाभाग्यशाली नियमव्रताचे आचरण करणारे अनेक शेकडो हजारो महर्षी सिद्धी प्राप्त झाले. त्यामुळे हिचा कधी त्याग करू नये. यासारखी त्रैलोक्यात उत्तम फळ देणारी अन्य नदी नाहीये. श्री नर्मदा तटावर निवास करणारे अनेक महात्मा अनेक द्वंद्व, सुख, दुःख व तहान भूक आदी महाभयापासून मुक्त होतात. या कारणास्तव इहलोक परलोकात उत्तम श्रेय मिळवण्याची इच्छा करणाऱ्यांनी श्रेष्ठ नदी श्री नर्मदाचे सर्वार्थाने सेवन केले पाहिजे. श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील श्री नर्मदा महात्म्य वर्णन नावाचा 11वा अध्याय माता नर्मदेच्या चरणी अर्पण. नर्मदे हर.